तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. काँग्रेस पक्ष, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा, भारतीय राष्ट्रीय गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा, हो.
काय आंदोलन केलंय, कशासाठी केलंय?
तुम्ही पाहताय की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार आम्ही आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या धाराशिवच्या माध्यमातून आज जे केंद्र सरकार आज इन्कम टॅक्सच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला जवळजवळ 1800 कोटी, आता 3500 कोटीची इन्कम टॅक्स कर भरण्यास एक सांगत आहे. परंतु आपण माहितीच्या अधिकारात जर बघितलं तर कमीत कमी 4617 कोटी रुपये बीजेपी भरत असताना एकतर्फी हा आयकर विभाग आणि बीजेपी सरकार या ठिकाणी पक्षपातीपणा करत आहे आणि त्याच्या विरोधात मान्य नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आणि आज जिल्हाभरात हे आंदोलन आम्ही उभा केलेलं आहे, जेणेकरून आम्ही या ठिकाणी महामहिम राष्ट्रपतींना निवेदन दिलेलं आहे की केंद्र सरकार आणि इन्कम टॅक्स, सीबीआय आणि या ठिकाणी ईडी सुद्धा पक्षपातीपणा करून या ठिकाणी काँग्रेस पक्षावर अन्याय करत आहे. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर काँग्रेस पक्षाचे खाती गोठवली जात असतील तर सगळ्यात मोठी शोकांतिका कुठली असेल? कारण की सगळ्यात मोठा पक्ष, भारतातील सर्वात मोठा पक्षावर जर असा अन्याय करत असतील आणि आपण पाहिलं तर हा लोकशाहीसाठी घातक आहे. आणि आपण जर पाहिलं तर आज आपचे मुख्यमंत्री केजरीवालना सुद्धा त्या ठिकाणी आत टाकलं जात आहे, तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून हा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.
या प्रकरणाला.